नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड अतिक्रमण प्रकरणात राज्य सरकारच्या वतीने करण्यात येत असलेली कारवाई ही चुकीची असून ही कारवाई थांबवली जावी व या परिसरातील दर्गा, मशीद व मुस्लिम घरांवर हल्ला करणाऱ्यांना तात्काळ अटक करून कारवाई करावी या मागणीसाठी बिलोली तालुक्यातील सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने बिलोली तहसील कार्यालयावर आज शुक्रवारी निषेध मोर्चा काढून प्रशासनाकडे निवेदन सादर करण्यात आले. या निषेध मोर्चा दरम्यान तहसील कार्यालय परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी विविध धार्मिक, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती. नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचा स्वागत सोहळा काल बिलोली महाविकास आघाडीच्या वतीने आनंद गार्डन मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. विजयी झाल्यानंतर चव्हाण यांचा बिलोली तालुक्यात पहिल्यांदाच आले असल्याने त्यांच्या सत्कारासाठी अनेकांनी गर्दी केली होती. यावेळी बिलोली तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिलोली तालुक्यातील सगरोळी येथील शासकीय रेती डेपो क्रमांक 1 मधून ऑनलाईन पावत्यांच्या नावाखाली झिरो वेबिलच्या गाड्या भरल्या जात असून याकडे तहसीलदारसह महसूल अधिकाऱ्यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे सदर डेपोत मोठ्या प्रमाणात वाळू साठवण्यात आली असल्याने त्याची मोजणी व्हावी, सोबतच रस्त्याच्या कडेला लगत असलेली रेतीच्या वाहनांची लांबच लांब रांगा यामुळे वाहतुकीत होणारी अडचण दूर करावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने केली जात आहे. माजी आमदार अविनाश घाटे यांनी देगलूर विधानसभा लढविण्याच्या तयारीला लागले असून गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्याच अनुषंगाने गुरुवारी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त देगलूर शहरातील पुतळ्यास अभिवादन करून तालुक्यातील खुतमापूर, शिळवणी, मरखेल येथील ज्येष्ठ व प्रमुख पदाधिकारी यांच्या भेटीगाठी घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव कनकटे, बालाजी पाटील गोजेगावकर, ठाकरे गुरुजी खुतमापूरकर, राजेंद्र मंडगीकर आदी जण उपस्थित होते. आज आषाढी एकादशी दिनाचे औचित्य साधून बिलोली शहरातील देशमुख पेट्रोल पंपाचे मालक नितीन देशमुख व माजी नगरसेवक लक्ष्मण शेट्टीवार यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. विशेष म्हणजे सदरील उपक्रम गेल्या काही वर्षांपासून राबवले जात असून पुढील काळात सुद्धा दरवर्षी 500 वृक्ष लावणार असल्याची माहिती माजी नगरसेवक लक्ष्मण शेट्टीवार यांनी दिली आहे. यावेळी माजी उपाध्यक्ष शंकर मावलगे, सामाजिक कार्यकर्ते मुकीदर कुडके, साईनाथ संगमवार, दत्तू शेकलोड, भूमेश करोड, दत्तू कसलोड, शिवकुमार पाटील आदींसह अनेक जण उपस्थित होते.